नमस्कार मित्रांनो, आज तेरा नोव्हेंबर. आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होणार आहे. काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर उद्या चौदा नोव्हेंबर, उद्या काही भागांमध्ये पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, राज्यात कमाल आणि किमान तापमानात चढउतार बघायला मिळत आहे. पहाटेच्या वेळी हवेत बहुतांश भागामध्ये गारवा वाढला आहे, थंडीची जाणीव होत आहे, तर काही भागामध्ये थंडी वाढलेली देखील बघायला मिळत आहे. तसेच धुक्याची चादर देखील बघायला मिळत आहे. दुपारच्या वेळी उन्हाचा चटका देखील कायम आहे. त्यातच मित्रांनो, राज्यातील काही भागांमध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये जे काही कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे, हे कमी दाबाचे क्षेत्र उत्तर पश्चिम दिशेला सरकताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात संध्याकाळपर्यंत बदल होताना बघायला मिळेल. काहीसं ढगाळ वातावरण काही भागांमध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. उद्या मात्र काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मित्रांनो, आज एकदम कडेचे जे काही दक्षिण भागातील जिल्हे आहेत त्यामध्ये लातूर, लातूरचा दक्षिण भाग विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता. सोलापूर, सोलापूरमध्ये देखील काहीसा वातावरणात आज बदल बघायला मिळेल दिवसभरात. काही काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्याचबरोबर इकडे सांगली, सातारा आसपासचा परिसर, दक्षिण भाग मुख्यत्वे करून या परिसरात देखील काहीसा वातावरणात हळूहळू बदल आपल्याला होताना दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण या परिसरामध्ये काहीसं आपल्याला बघायला मिळेल. इतरत्र मित्रांनो, राज्यात बहुतांश ठिकाणी मोकळं, कोरडं आणि फ्रेश वातावरण राहण्याची शक्यता आहे. फक्त एकदम कडेचा जो काही दक्षिण पट्टा आहे या परिसरामध्ये काहीसा वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. उद्या काही प्रमाणात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण उद्या काही भागांमध्ये बघायला मिळेल. त्यामध्ये कोल्हापूर, कोल्हापूरचा आसपासचा परिसर, सांगली, विजयपुरा, सोलापूर या भागांमध्ये सकाळपासूनच काहीसं ढगाळ वातावरण राहील. तुरळक भागामध्ये हलक्या थेंबांची किंवा हलक्या पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. तुरळक ठिकाणी ही शक्यता आहे. सोलापूर, लातूर, त्याचबरोबर इकडे दक्षिण कोकणाच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर आणि आसपासचा परिसर, मुख्यत्वे करून दक्षिण भाग, सांगली, सांगलीचा आसपासचा भाग, इकडे दक्षिण कोकणामध्ये सावंतवाडी आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. इकडं निपाणी, रायबाग हा जो शेजारच्या राज्याचा काही भाग आहे, शेजारच्या राज्यालगतचा काही महाराष्ट्राचा परिसर आहे, या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकणातील रत्नागिरी, राजापूर, कराड, काडोली, कोल्हापूर, इकडे सातारा, वडूज या भागांमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. या पाठोपाठ पुणे विभागामध्ये देखील काहीसा वातावरणात बदल बघायला मिळेल. पुणे, खेड, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे, तो नाकारता येणार नाही. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हे वातावरण राहणार आहे. दुपारनंतर वातावरण निर्माण होईल पावसासाठी. तर तुरळक ठिकाणी दक्षिण परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकण, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूरच्या काही परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो राज्यात इतरत्र काहीसा थोडाफार जे काही दक्षिण भागातील जिल्हे आहे, लातूर, नांदेड, धाराशिव काहीसा वातावरणात बदल आपल्याला होताना बघायला मिळेल. अहिल्यानगरच्या देखील काही काही परिसरामध्ये आपल्याला बदल वातावरणात होताना बघायला मिळेल. काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. इतरत्र उत्तर भागामध्ये बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण, फ्रेश वातावरण राहण्याची शक्यता आहे. ही होती मित्रांनो तेरा नोव्हेंबर आणि चौदा नोव्हेंबरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.